श्लोक एकोणसत्तरावा. श्रीराम सुखानंदकारी निवारी भयाते, जनी भक्तिभावे भजावे तयाते, विवेके त्यजावा अनाचार हेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा.
श्रीराम. मनुष्य सगुण रूपाचं पूजन करतो. ज्याची भक्ती करायची तो प्रभू रामचंद्र सुखकारी आणि आनंदकारी आहे. आणि माणसाची सगळी धडपड ही सुखासाठीच असते. फक्त तो सुख शोधताना चुकीच्या जागी शोधतो. आपल्याला जे हवं आहे असं वाटतं त्या विषयाच्या उपभोगातून होणारी जाणीव म्हणजे सुख. त्याच्या परिणामानं मिळणारा हितकारक परिणाम म्हणजे आनंद. हा आनंद माणूस इंद्रिय सुखात शोधतो, पण या आनंदाच्या ओढीपोटी त्याच्या हातून अनेक प्रकारच्या चुकाही होतात. त्यातूनच परमेश्वर भक्तीचा उदय होतो. कदाचित या चुकांचे परिणाम भयानक असतात आणि त्यातून सुटका करून घेण्यासाठी रामभक्तीशिवाय पर्याय नाही हे माणसाला समजतं. लहानपणी वाटणाऱ्या बागुलबुवाच्या भीतीपासून भीतीची सुरुवात होते. पुढं मग शाळा, शिक्षण, नोकरी, त्यातून मिळणारं द्रव्य, दारिद्र्य, वार्धक्य या सर्वांचीच भीती असते. त्यातून निवारण्याचा मार्ग प्रभू रामचंद्रच आहे. निवारी भयाते हा तिसरा गुण इथं समर्थ सांगतायत. भविष्यकाळ हे माणसाचं अधिष्ठान असतं. जेव्हा जेव्हा मनात शंका असतात, प्रतिकूल परिस्थिती निर्माण होते, तेव्हा माणसाला कोणाच्या तरी आधाराची गरज वाटते. कोणीतरी धीर द्यावा असं त्याला वाटतं. हा आधार देणारा हात जर परमेश्वराचा असेल तर तो निश्चितच भयमुक्त होतो. याचा प्रत्यय येण्यासाठी समर्थ सांगतायत, जनी भक्तिभावे भजावे तयाते. मनामध्ये परमेश्वराप्रती उत्कट भक्तिभाव धारण करून ईश्वराला भजावं. माणसाचा मूळ स्वभाव हा भजनशील असतो, पण अज्ञानामुळं या स्वभावाचा मोहरा परमेश्वराकडे वळत नाही. संपत्ती, विषयभोग, कीर्ती ही प्रलोभनं माणसाला परमेश्वरापासून दूर नेतात. ज्याच्या मनामध्ये मत्सर, ईर्ष्या असते त्याचं भजन हे भजन न राहता त्याचं सोंग वाटतं. खऱ्या सोन्याच्या ऐवजी सोन्यासारख्या दिसणाऱ्या बेंटेक्स किंवा तत्सम दागिन्यांचं आकर्षण माणसाला जास्त वाटतं. आणि म्हणून शाश्वत आनंद फक्त भगवंताच्या ठिकाणीच मिळेल हे त्यानं लक्षात ठेवावं. आपलं मन भगवंताच्या चरणावर चिकटवून ठेवावं. अनाचार आणि हेवा हे साधन मार्गातले अडथळे आहेत. आपलं मन अंतःकरण स्वच्छ असेल तर भगवंताचं स्थान मनात स्थिर व्हायला मदत होते.
शबरी भिल्लिणीनं रामाला उष्टी बोरं दिली, एवढंच आपल्याला माहिती आहे. मुळात शबरी ही आदिवासी घराण्यातली एक राजकन्या होती. त्यावेळच्या पद्धतीप्रमाणे लहान वयात तिचा विवाह करण्याचं तिच्या आईवडिलांनी ठरवलं आणि त्यासाठी खूप छोट्या आणि मोठ्या बकऱ्या तिचे आईवडील घेऊन आले. लग्नात येणाऱ्या पाहुण्यांना या बकऱ्या कापून भोजन देणार असं तिला सांगितलं गेलं. शबरी मनानं अतिशय हळवी होती. तिला वाटलं की माझ्या आणि घरच्यांच्या आनंदाकरता या बकऱ्यांचा बळी जाणार. तिला खूपच वाईट वाटलं. बकऱ्यांवर होणारा अत्याचार तिला सहन झाला नाही आणि हा अनाचार रोखण्यासाठी त्याही वयात ती तिथून पळून गेली. पुढं तिनं मातंग ऋषीच्या आश्रमामध्ये राहून साधना केली. तिनं इतकी वर्ष सातत्यानं साधना केली की प्रभू रामचंद्रांनी तिला दर्शन दिलं. मनामध्ये हेवे दावे असतील तर चित्त शुद्ध राहणार नाही. मनात मत्सर असेल तर माणूस ईश्वर चिंतन करू शकणार नाही. उलट मत्सर आणि हेवे दावे यामुळं पुण्याचा क्षय होतो. आपल्याला त्याचा मत्सर वाटतो, त्याचंच चिंतन आपण करत असल्यामुळं वाईट गोष्टी अंतःकरणात घट्ट बसतात. कौरवांनी पांडवांचा हेवा केला, त्यातून युद्ध होऊन कौरवांचा नाश झाला. मंथरेनं कैकईच्या मनात मत्सराचं बीज रोवलं, त्यामुळं प्रेमळ कैकईला पुत्रवियोगाचं दुःख भोगावं लागलं. अशा अनाचार आणि हेवा यांचा आश्रय घेतल्यामुळं आपलं वर्तन सदाचारापासून दूर जातं. त्यासाठी सातत्यानं केलेली साधना आवश्यक असते. विषयांचा मोह एकदम सुटत नाही. सुखाची भावना, अनाचार सोडण्याचा प्रयत्न हा पायरी पायरीनं करावा लागतो. यासाठी काय हवं काय नको ते विवेकानं ठरवावं लागतं. म्हणून समर्थ अनाचार, मत्सर, हेवा यांचा त्याग विवेकानं करावा असं सांगतात. भगवंत परमानंद देतो, तो तुमच्या मनातली भीती दूर करतो. यासाठी विवेकाची कास धरून भगवंताचं चिंतन करावं. पहाटेची वेळ अतिशय शांत असते. त्यावेळी प्रार्थना केली तर मनाची प्रसन्नता वाढते. त्यावेळी केलेला अभ्यासही लक्षात राहतो. चिंतलेली मनोरथ पूर्ण होतात. परमेश्वराविषयीची श्रद्धा दृढ होत जाते. मनामध्ये अनाचार, मोह, मत्सर अशा विषयांना थारा मिळत नाही. म्हणून समर्थ प्रभाते मनी रामचिंतित जावा असं म्हणतायत.
जय जय रघुवीर समर्थ. सुखानंदकारी निवारी भयाते, जनी भक्तिभावे भजावे तयाते. विवेके त्यजावा अनाचार हेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. श्रीराम.